मंडळनिहाय शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्याची प्रहारची मागणी. तहसीलदारांना निवेदन देत अध्यक्ष वसंत पानसरे यांनी केली मागणी. शहापूर तालुक्यातील बहुसंख्य ग्रामीण भागातील शेतकरी, विद्यार्थी, दिव्यांग बांधव, वयोवृद्ध यांना शालेय व शासकीय कामासाठी लागणारे विविध शासकीय दाखल्यांची आवश्यकता असते. मात्र नुकताच झालेल्या लोकसभा निवडणूक आचारसंहिता व निवडणुकीच्या कामासाठी लागलेली यंत्रणा यामुळे तहसील कार्यालयात हेलपाटे मारून देखील अनेक नागरिकांना दाखले मिळत मिळाले नाहीत. आत्ता पावसाळा सुरू झाल्याने शेतकऱ्यांना शेतीसाठी, विद्यार्थ्यांना शालेय कामासाठी व इतरांना विविध शासकीय कामांसाठी दाखल्यांची आवश्यकता असते व ते त्यांना कमी वेळेत व कमी खर्चात एकच ठिकाणी उपलब्ध व्हावे यासाठी तहसील मंडळ विभाग शासकीय दाखले वाटप शिबिरे लावण्याची मागणी प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी तहसीलदारांकडे एक निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी शहापूर प्रहार सल्लागार वामन केदार, रामचंद्र मडके, कसारा शहराध्यक्ष सचिन राऊत, तालुका उप अध्यक्ष सचिन कुंभार, संघटक विजय हरणे, सापगाव विभाग प्रमुख निलेश बोटकोंडळे आदी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.